शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा ना वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? पोराची उत्तर किती सुंदर आहेत बघा. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं.
ऐकायला त्याला सुरू त्याला ऐकायला लावला ना.
ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिला. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली ही भूमी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा आयुष्याचा प्रवास वाचत असताना डोळ्यात पाणी आलं आणि माझ्या लेखणीतनं एक छोटीशी वंदना बाबासाहेब आंबेडकरांच्या साठी कागदावर झिरपली, ती फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतो. वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. काळजाचं काम करून ऐका बरं. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू.
येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, जिकडे चपला काढतात तिथं बसवलो. अपमान सहन केला. जर्मनीमध्ये ते एक हिटलर नावाचा माणूस झाला, त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला. ऐंशी लाख लोक त्यांना मारली, शस्त्र उचललं. बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला. बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही, लेखणी उचलली. भारताचं संविधान जगाला दिलं.
लेखणी अभंग.
वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझी या चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली. वा भीमा लेकरांसाठी तो हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. चवदार नव्हतं ते पाणी, बाटलेलं पाणी होतं. बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला आणि ते पाणी निर्मळ शुद्ध झालं. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. परंपरेच्या चिखलामधली, जातीयतेच्या चिखलामधली नौका चालवली.
दुसरीकडे हात चालव हा.
वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली.
हलू दे नको, हल्लं की मग ते बिघडतं. हलू नको देऊ त्याला, असं धरला.
तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती.
हातानंच बोट लाव.
भारत रत्न या बहुमानाची, भारत रत्न या बहुमानाची उंची वाढवली.
क्या बात है, वाह वाह,
स्वाभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना.
मम्मी
शेवट मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. जळत राहिला किती रवावा सूर्य आम्हाला देताना. जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली.
क्या बात है, वाह,
स्वाभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली, रवावा स्वप्ने वाचवली.
क्या बात है, जबरदस्त.
अरे बोल ना, होते आता ते अजून अर्ध राहिलं.
धन्यवाद.